नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातल्या एका छोट्याशा पण अंगावर काटा आणणाऱ्या घटनेबद्दल. अहमदनगरचा हा भाग साधाभोळा, शेतीवर जगणारा. पण इथल्या दवळी नावाच्या शांत वाटणाऱ्या गावात काही वर्षापूर्वी घडलेलं एक प्रकरण आजही लोकांच्या चर्चेत आहे. नाशिककडून एक गरीब कुटुंब दवळीत राहायला आलं होतं. वडील शेतात मजुरी करायचे आणि आई घरकाम. त्यांना चार मुली होत्या, सगळ्या लहान, निष्पाप. घरात रोज वाद भांडणं, शिव्या, रडारड. आई वडिलांचं नातं दिवसेंदिवस तुटत चाललेलं. अखेर एके दिवशी आईने घर सोडलं आणि दुसऱ्या व्यक्तीसोबत राहायला गेली. चारही मुली आणि त्यांचे वडील एकटे उरले. थोड्याच दिवसात वडिलांनी दुसरं लग्न केलं आणि मुलींना एका नातेवाईकाकडे, बजरंग साळुंखे याच्याकडे सांभाळायसाठी पाठवलं. बजरंग आणि त्याची पत्नी शीतल यांनी या मुलींना आपल्या घरी ठेवून शेतात आणि घरात कामाला लावलं. सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्यांच्याकडून काम करून घेतलं जायचं. शिक्षण नाही, खेळ नाही, फक्त काम आणि मार. काळ जसजसा पुढे सरकत गेला तसं बजरंगचं वागणं मोठ्या मुली क्रांतीकडे विचित्र होऊ लागलं. एका संध्याकाळी सगळे जे शेतात असताना त्याने तिच्यावर अत्याचार केला. धास्तावलेली क्रांती शीतलला हे सगळं सांगायला गेली, पण उलट तिलाच दोष देण्यात आला. त्या दिवसानंतर तिचं आयुष्य नरक बनलं.
काही काळाने बजरंगाचा मेहुणा निलेश त्यांच्या घरी आला. गावात त्याच्या वाईट सवयींच्या चर्चा आधीपासून होत्या. एकदा क्रांती शेतात चारा आणायला गेली असताना निलेशन तिच्यावरही अत्याचार केला. क्रांतीचं जगणंच थरथरू लागलं. भीती, लज्जा आणि असहायता या तिन्ही भावनांनी ती आणि तिच्या बहिणी गप्प राहू लागल्या. 2024मध्ये आणखी एक भयानक प्रकार घडला. क्रांतीच्या दुसऱ्या बहिणी शालिनीवर बजरंगाच्या मुलानं अत्याचार केला. शालिनीने हे सांगितलं तर तिलाच घरात मारहाण झाली. या सगळ्या छळामुळे क्रांतीच्या मनात असहायतेचा ज्वालामुखी पेटला होता. थोड्याच दिवसांनी बजरंगने क्रांतीचं लग्न एका वयोवृद्ध पुरुषाशी लावून दिलं. बदल्यात मोठी रक्कम घेतली. लग्नानंतर क्रांतीला अखेर बोलायचं धैर्य आलं. तिने आपल्या पतीला आणि सासरच्यांना सगळं सांगितलं. त्यांनी तिच्या पाठीशी उभं राहत स्नेहालय या सामाजिक संस्थेशी संपर्क केला. स्नेहालयच्या कार्यकर्त्या पूजा दहातोंडे यांनी तिचं सगळं ऐकून घेतलं आणि तात्काळ पोलिसांशी संपर्क साधला.
राहुरी पोलिसांनी पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू केला. तपासात भयंकर सत्य उघड झालं. बजरंग आणि शीतल यांनी केवळ क्रांतीवरच नाही, तर तिच्या सर्व बहिणींवर अमानुष अत्याचार केले होते. शिवाय त्यांनी एका व्यक्तीचा खून करून त्याचा मृतदेह घरामागे पुरल्याचंही उघड झालं. पुराव्यांच्या आधारे पोलिसांनी दोघांनाही अटक केली. बजरंगचा मुलगा बालसुधारगृहात पाठवला. प्रकरण न्यायालयात दाखल झालं आणि क्रांतीला न्याय मिळवण्यासाठी अनेक सामाजिक संस्थांनी पुढाकार घेतला. ही फक्त एका गावाची गोष्ट नाही, ही अशा अनेक क्रांतींच्या आवाजाची कहाणी आहे, ज्या भीती आणि अन्यायात गप्प राहतात, पण शेवटी सत्याचा प्रकाश अंधार फोडतोच. कारण गुन्हा कितीही मोठा असला तरी सत्याचाच शेवटी विजय होतो.